Good morning. खरं तर आज मला उठायला खूप जास्त प्रमाणात उशीर झालेला. आज टिफिन वगैरे काही नव्हता म्हणून पूपासून पार्वती बनले आणि घरातल्या कामांना सुरुवात केली. इकडे बघा मी काय करते आणि ह्याचं काय चालू आहे. मी एक तर घर आवरायचं बघते आणि हा पसारा घालायचा बघतोय. आज थोडं उशिराच कामांना सुरुवात केली होती कारण डोकं खूप जास्त प्रमाणात दुखत होतं. 2 गोळ्या खाऊनसुद्धा काहीच परिणाम झाला नाही. सगळ्यात पहिले तर मशीनला कपडे लावून घेतले. त्याच्यानंतर वाळलेल्या अंथरुणांच्या घड्या केल्या आणि ते कपाटात ठेवून दिले. कोण वापरत नाही पण असंच बाहेर पडून राहतं आणि मग ते पुन्हा खराब होतं आणि पुन्हा धुवायला लागतं. आता हे तेव्हाच बाहेर येतील जेव्हा कोणी पाहुणे घरात येतील. हा फोल्डिंगचा सोफा आहे जो माझे मोठे दीर झोपण्यासाठी वापरतात, पण ह्याचा काही उपयोग नाही. इतकं जास्त प्रमाणात ही खराब झालेली नाही गादी. एक तर ती विंडोच्या बाजूला असते आणि धूळ इतकी घरात येते कारण बाजूलाच कन्स्ट्रक्शनचं काम चालू झालं आहे. JCB गाड्या सगळ्या येत असतात आणि इतकी धूळ घरात येते की मला नाही वाटत ह्या साफसफाईचे जास्त दिवस काही परिणाम राहणार आहे. दिवाळीच्या आधीसुद्धा एकदा घरात साफसफाई करावीच लागणार आहे. त्याच्यानंतर काल जशी घरातली साफसफाई केली आज पण सेम तोच पॅटर्न होता घरातलं सगळं साफसफाईचा. आणि माझ्याकडे हा बास्केट होता जो ज्या बास्केटमध्ये आता मी गुड्डूची वह्या पुस्तकं ठेवणार होती आणि गुड्डूच्या वह्या पुस्तकांच्या बॉक्समध्ये मी ठेवणार होती ही कटलरी घरातली जे काही असेल ते खिळे वगैरे. त्याच्यानंतर मला एक असं सांगायचं आहे, जर कोणाला माझे व्लॉग्स बघायला आवडत नसतील तर त्यांनी खुशाल मला ब्लॉक केलेली चालेल, पण उगाच मेसेजमध्ये येऊन काय करतेस काय करतेस काय करतेस असं विचारत जाऊ नका. आणि तुम्हाला इतकाच जर मेसेज वगैरे करायचा शौक असेल तर सगळ्यांनी कमेंट करत जा, खूप छान छान कमेंट करा. मला शायऱ्या वगैरे पाठवण्यापेक्षा कमेंटमध्ये शायऱ्या वगैरे बोला. त्याच्यानंतर घरात आयुष्यात जसा गुंता असतो तसाच या वायरींचा गुंता झालेला जो की मी सोडवण्यात यशस्वी झाले. चला, आयुष्यातला गुंता सुटेल तेव्हा सुटेल, पण ह्या वायरींचा गुंता तर मी सोडवला होता, त्यात मला यश मात्र नक्की आलेलं. त्याच्यानंतर हे सगळं असं व्यवस्थित सेट करून ठेवलं आणि लास्टला मला आठवलं की अरे देवा, एक पंखा घरातला पुसायचा राहिलेला, तोसुद्धा मी पुसून वगैरे घेतला. सगळं फायनल केलं आज घरातलं साफसफाई. उद्याचा संडे एन्जॉय करणार आणि परवापासून गरबा खेळायला मोकळी. परवापासून नवरात्र सुरू होती आहे. तर मग सगळं फायनल केलं आहे आज घरातलं साफसफाई, हॉल, किचन, बेडरूम सगळं. मध्ये मध्ये क्लिप घेणं पॉसिबल झालं नाही कारण फोन चार्जिंगला लावलेला. आज माझं सगळं कपाट सेट झालं आहे, घर स्वच्छ झालं आहे, हॉल, किचन, बेडरूम, सगळ्या चारही गॅलऱ्या. त्याच्यानंतर गुड्डूचं पण सगळं दप्तर वगैरे सगळं धुवून एकदम टकाटक झालं आहे माझं घर. संध्याकाळी बाहेर गेले होते, पाणीपुरी खायची इच्छा झालेली गुड्डूला आणि ह्यांना घेऊन बाहेर गेलेली. खरं तर मी आणि गुड्डूच जाणार होतो पण हे तेवढे मध्ये आले. त्याच्यानंतर गेलो. संध्याकाळी रिटर्न घरी येताना एवढं छान वातावरण झालेलं होतं, ना ऊन होता ना पाऊस होता, एकदम असं रोमॅन्टिक संध्याकाळ झालेली. खूप छान वाटलं बाहेर जाऊन, थोडं दिवसभरात केलेला कामाचा थकवा गेला. घरी आले. घरी आल्यानंतर थोडंसं काम जेवण बाकी होतं करायचं, ते करायला सुरुवात केली. भाजी बनवायची होती आणि चपात्या बनवायच्या होत्या. चवळीची उसळ, मुगाची भजी आणि चपाती, भात. भात म्हणजे खिचडी भात केला होता. आमच्याकडे असा वेगळा मेनू काही नाही काय असतो, साधं डाळ भात आमच्या घशाखाली उतरत नाही.
खरं तर आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात मच्छी असते, पण पनवेलमध्ये फार जास्त आम्हाला मच्छी भेटत नाही आहे फ्रेश, त्याच्यामुळे आम्ही नाही आणत सध्या. आणि आता 9 दिवस तर नवरात्र चालू होते, त्याच्यामुळे परत काही खायची नाही आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी असं आज जेवण करून घेतलं. आणि ही आहे माझी स्पेशल मुगाच्या भजीची रेसिपी, जी मी पुन्हा कधीतरी शेअर करीन. आज फक्त खूप जास्त उशीर झालेला जेवण बनवायला, त्याच्यामुळे छोट्या छोट्याशाच क्लिप घेतल्या. खूप छान टेस्टी चमचमीत अशी ही भजी होते. पुन्हा कधीतरी रेसिपी सांगेन. Okay, thank you, good bye. तर असा होता आजचा माझा.